झाडाच्या नावानं चांगभलं. चांगभलं म्हणण्यासारखी एकच गोष्ट आहे जगात. आता कुठल्या माणसांच्या नावानं चांगभलं म्हणण्याचे दिवस नाहीत, झाडाच्या नावानं चांगलं म्हणण्याचे दिवस आहेत.
आणि आपल्याला सगळ्यांना माहित आहे, यूट्यूबवर झाडं लावा आणि झाडं जगवा याविषयी सुंदर अशा कविता त्यांच्या असतात. मी आदरणीय पंचक्रोश शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा सौ चित्रलेखा माने कदम ताईसाहेब यांना विनंती करतो की आपण मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेते माननीय श्री सयाजी शिंदे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं अशी मी आदरणीय ताईसाहेब यांना विनंती करतो.
तुमच्याकडून खरं तर मुलांकडून खूप शिकण्यासारख्या गोष्टी असतात. लहानपणीच आपण जास्त चांगले असतो, मोठे मोठे होत गेल्यावर बिघडत जातो. तर तुमच्याकडे बघितल्यानंतर खूप छान, गोड आणि इनोसन्स आणि शिकण्याची वृत्ती ही शाळेत असतानाच असते. आणि ग्रॅज्युएट झाल्यानंतर नोकरीच्या मागे लागतात, पैशाच्या मागे लागतात. अशा गोष्टीत अचानकपणे आज तुमच्यासमोर यायचं योग आला. तर मला दोनच गोष्टी महत्त्वाच्या वाटतात की तुम्ही जेव्हा मोठे व्हाल तेव्हा मला खूप मोठे वय झाल्यानंतर कळलं की खरी गोष्ट काय आहे. ए, कोण बोलतंय तिकडे? तर जगामध्ये ना मला गोष्ट कळली की जगात आपली आई असते ना, त्याच्या एवढं मोठं विद्यापीठ नसतं, त्याच्या एवढं मोठं कोणी नसतं. आणि आईनं जन्म दिल्यानंतर आपल्याला पहिली गोष्ट काय लागते तर ऑक्सिजन लागतं, आणि नंतर काय लागतं? अन्न लागतं. हे कशापासून मिळतं? हा, एवढं घाबरू नका. मुळात तुम्ही घाबरल्यासारखं अचानक तुम्हाला प्रश्न विचारले वाटते, बोलाव का मी, बोलाव का त्यांनी बोलाव का, असं तुमचं झालं ना. खरं तर सगळ्यांनाच माहीत असतं ना आपल्याला ऑक्सिजन झाडांपासून तयार होतो. जगात पृथ्वीवर झाड पहिलं आलं, बरोबर आहे. तर त्यामुळं आई आपला जन्म देते, नंतर आपल्याला जगवतं ते झाड असतं. ऑक्सिजन नसेल तर 2 मिनटात मरू ना आपण, आणि अन्न पाणी खाल्लं नाही तरी पण मरू. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काय झाड आहे, बरोबर आहे. तर ते झाड आपल्याला जपलं पाहिजे. मी आताच तुमच्या मॅडमशी बोललो आणि मला दोन गोष्टी फार आनंद वाटला की इकडे यायला, त्यानिमित्ताने एक काहीतरी भरीव चांगलं महाराष्ट्रात काम होईल असे आमच्या 2 मिनिटाच्या बोलण्यातनंच तयार झालं. ते असं आहे की मी तुम्हाला एक प्रतिज्ञा देतो अरविंद जगतापांची आहे, ती जर तुम्ही दर शनिवारी किंवा दररोज सकाळी मुलांकडून म्हणून घेतली तर मुलांच्या डोक्यात झाड लागेल. आणि जगात कुठलाही सेलिब्रिटी, कुठलाही पंतप्रधान, कुठलाही मोठा खेळाडू ऑक्सिजन देतो का? झाड देताना सावली देतो का कोणी मोठा माणूस? झाड देताना झाड सगळ्या माणसांपेक्षा मोठं आहे की नाही? तर ती झाडाची प्रतिज्ञा मी पुढे म्हणतो, तुम्ही मागे म्हणा. आणि माझी अशी रिक्वेस्ट आहे तुमच्या सगळ्यांना की तुम्ही ही दररोज किंवा दर शनिवारी, दररोज सकाळी एकदा त्यांच्याकडून, मुलांच्याकडून म्हणून घ्या. माझ्याकडे अवेलेबल आहे, मी तुम्हाला फॉरवर्ड करेनच, पण आता पण रेकॉर्ड करा, ती पण तुम्ही लिहून घेतली तरी चालेल. अरविंद जगताप यांनी लिहिलेली आहे, ती अशी आहे: सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस सुरू होतो, पण झाडं उगवतात तेव्हा चांगले दिवस सुरू होतात. झाड हमखास फळ देतं, फूल देतं, पान देतं, पक्ष्यांना हिरवं रान देतं, श्वासासाठी ऑक्सिजन देतं, सगळ्या गोष्टी देतं झाड. आईच्या मायेनं फक्त झाडच करतं आपलं लाड. झाड आहे औषध, झाड आहे देव. पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी 10 झाडं लावून ठेव, कारण झाड आहे तर आपली सुद्धा वाढ आहे. झाडाच्या नावानं चांगभलं. चांगभलं म्हणण्यासारखी एकच गोष्ट आहे जगात. आता कुठल्या माणसांच्या नावानं चांगभलं म्हणण्याचे दिवस नाहीत, झाडाच्या नावानं चांगलं म्हणण्याचे दिवस आहेत. ही प्रतिज्ञा तुम्ही जर म्हणून घेतली, फार सुंदर आहे, मुलांच्या डोक्यात झाड लागेल. आणखी दुसरी मला एक विनंती अशी करायची आहे की ती म्हणजे सह्याद्री देवराई आम्ही 10 वर्षापासून सुरुवात केली. मला लक्षात आलं की आपण कितीही मोठे झालो तरी आपल्याला ऑक्सिजनच लागतो. खूप 500 करोड मिळवले तरी पण आपल्याला ऑक्सिजनच लागतो, आणि 500 किलो सोनं घेतलं तर आपल्याला भात डाळ हेच खायला लागतं की नाही? म्हणजे अन्न आणि हवा हीच महत्त्वाच्या गोष्टी आहेत की नाही? तर त्यासाठी मग मी ठरवलं की आपण झाडाचं काम करायचं. आणि मग मी ठरवलं की काय त्यासाठी करता येईल. मग महाराष्ट्रात देवराया उभ्या करायच्या. देवराया म्हणजे काय, तर देवाचं राखून ठेवलेली देशी झाडं जी आपल्या परंपरेने सांगितली होती, अशा 40-50 देवराया बनवायच्या. त्याप्रमाणे महाराष्ट्रात सुरू काम केलं. तर ह्या शाळेत योगायोगाने शूटिंगला आलो आणि आज आपला सहज म्हणून बोलणं झालं. तर मी सह्याद्री देवराईतर्फे तुम्हाला, तुमचे किती विद्यार्थी आहेत टोटल? टोटल 700. हां, नाही नाही, सगळ्या शाळेतले.
सगळे जवळजवळ 3000 जास्त, 3 ते
तर 3000चा तुमचा कोणतरी माणूस आम्हाला फॉलो करायला लावा, नंबर घ्या. आणि मी सातारच्या ऑफिसमधनं, सह्याद्री देवराईच्या ऑफिसमधनं 3000 पिशव्या तुम्हाला यावर्षी पाठवतो. प्रत्येकानं काय करायचं आहे, एक बी स्वतः निवडाय घ्यायचं आणि त्याच्यात झाड लावायचं. थोडी माती घ्यायची, थोडं शेणखत घ्यायचं, आणि तुम्ही तर खेड्यातलीच मुलं आहात ना, आणि झाड तुम्ही ते बी स्वतः लावायचं आणि ते वर्षभर उगवलं की पुढल्या वर्षी ते आम्हाला परत द्यायचं. मग आपल्या शाळेतच त्याचा आपण काय प्रोग्राम करायचा, मी पुढल्या वर्षी परत इकडे येईन, ठीक आहे. तर एका वर्गात किती विद्यार्थी असतात?
40-50 डिव्हिजन आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांना शिक्षकांनी त्यांना ठरवा की प्रत्येकाला वेगळं बी, म्हणजे 40-50 बिया, 40-50 प्रकारच्या बिया त्याने आणायच्या. 2 एक्स्ट्रा पण आणा, बाहेर इथं बोर्डवर लावा, ह्या शाळेतल्या मुलांनी ह्या बिया लावल्यात, चिंच लावला, जांभूळ लावला, आवळा लावला, हे लावलं, ते लावले. तर ती बी कुठून मिळवायची आणि ती कशी लावायची याचं शिक्षकांकडून कोणाला माहिती नसेल तर आम्ही तुम्हाला डेमॉन्स्ट्रेशन देऊ किंवा कोणीतरी देईल. आणि एवढं तर माहिती असलंच पाहिजे. एक बी लावता येत नाही तर कशाला शिकणार आहात तुम्ही पुढे? एक रोप जर तुम्हाला तयार करता आलं नाही तर का, असं मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला सांगतोय आणि तसा प्रयोग करतोय. पण तसा प्रयोग सांगली जिल्ह्यात चांगला झालेला आहे, रयत शिक्षण संस्थेत झालेला आहे आणि आता भारती विद्यापीठ करतोय ना. आज तुमच्या काकासाहेब परांजपे विद्यालयात आलं तर मला असं वाटतंय काकासाहेब परांजपे विद्यालय ही महाराष्ट्रातलं एक नंबरचं विद्यालय व्हावं की ज्यांनी 3000च्या 3000 विद्यार्थ्यांनी एक एक रोप बनवलं आणि ते रोपं आपण दाखवू. तेव्हा आपण मोठा एक व्हिडिओ करू आणि सगळ्याच लोकल चॅनलवर टाकू आणि प्रत्येकाचं एक रोप. एवढं कराल तुम्ही? नक्की करणार? मी पुढल्या वर्षी घ्यायला येतो. धन्यवाद तुम्ही बोलवल्याबद्दल.